आज सकाळपासूनच मतदान दिनानिमित्ताने वेगवेगळे लोक आपला मतदानाचा हक्क बजावताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यासोबतच आज महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांचे सकाळी त्यांच्या निवासस्थानी औक्षण करण्यात आलं व त्यानंतर त्यांनी पुण्याचे ग्रामदैवत श्री कसबा गणपती आणि ग्रामदेवी श्री तांबडी जोगेश्वरी यांचं दर्शन घेतलं व सोबतच मानाच्या पाच गणपतींचे दर्शन घेतले आणि सहपरिवार आपला मतदानाचा हक्क बजावला.
महत्वाचं आहे, शेवटी आपलं ते राष्ट्रीय कर्तव्य आहे, प्रत्येकाने मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे. आणि म्हणून मी आणि माझ्या कुटुंबाने आज इथे एम आय टी शाळेमध्ये आमचं केंद्र आहे, ते आम्ही तिघांनी आता, मी, पत्नी आणि मुलगी, तिघांनी आता मतदानाचा हक्क बजावला.
अ, मतदार यादीत नाव नसण्याच्या अनेक तक्रारी आहेत.
काय झालं मागच्या काळामध्ये काही फोटोंच्यामुळे फोटो नाही, कलर फोटो दिले, तर निवडणूक आयोगाचं कधीतरी आता याच्यावरती लक्ष त्यांनी फोकस केलं पाहिजे आणि कधीतरी याद्या नीट करा. आज इतका नागरिकांना मनस्ताप होत होता. राजकीय पक्ष म्हणून आम्ही नेहमी सहकार्य करतो, खूप कामही करतो, पण शेवटी ऑथॉरिटी ती असल्यामुळे त्यांनी कधीतरी याद्यांच्या विषयी गांभीर्याने, माझं तर म्हणणं आहे बारा महिने याच्यावर काम केलं पाहिजे. निवडणूक आले की सर्वेक्षण सुरू करतात, घरोघरी जायला माणसं जातात, बी एल ओ नेमले जातात, पण खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की हे बारा महिने काम चालू झालं पाहिजे, तर कधी ते पुढच्या काही निवडणुकांमध्ये अपडेट होत जायचं का
वेगवेगळ्या ठिकाणी काही अडचणींचा मतदारांना सामना करावा लागतो. जसं तुम्ही पाहिलं की चार रांगा असणं अपेक्षित होतं, पण एकच रांग होती. काय सांगितलं अधिकाऱ्यांना?
नाही. नागरिकांना तुम्ही दोन दोन तास लाईनीत उभे करताय, चार बूथ आहेत आणि चार बूथची मिळून एकच लाईन करताय, ही कुठली पद्धत आहे? मला असं वाटतं मुळात यांना प्रशिक्षण नीट दिलं की नाही आज ही मनात शंका येते. त्यामुळे तशा सूचना केल्या, आम्ही विनंती केली अधिकाऱ्यांना. त्यामुळे आता चार बूथच्या चार लाईन झाल्यात. लोकांना जवळजवळ शंभर दीडशे लोक एका लाईनीत होते, आता दहा दहा वीस वीस लोक एका लाईनमध्ये उभे राहिले, सोपं झालं काम.
बऱ्यापैकी प्रतिसाद आहे. दोन हजार एकोणीसला कमी मतदान होतं.
मी आत्ता ज्या बूथमध्ये गेलो तुम्हाला सांगतो बघा की अकराशे मतदार त्या बूथमध्ये आणि पावणे चारशे मतदान आत्ता झाले अकरा वाजता, म्हणजे जवळपास अडतीस एकोणचाळीस टक्के मतदान तर आत्ताच झाले. त्यामुळे मला असं वाटतं पुण्यात सगळीकडे कुठेही गेलं तरी हाच प्रतिसाद आहे, नागरिकांच्या रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत आणि मला विश्वास आहे की पुन्हा एकदा मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठीच मतदार बाहेर पडला.
फडके
कोथरूडमध्ये सगळ्यात जास्त मतदान दिसतंय विधानसभा न्याय, काय वाटतं तुम्हाला?
नऊ वाजेपर्यंतच्या टक्केवारीनुसार
आनंद आहे, सगळीकडनंच होणार आहे, पण कोथरूडला जास्त होते अजून आनंद
अ, भाजपचं आंदोलन सुरू आहे फडके चौकात, फडके चौकात.
नाही. मला माहिती मिळाली की तिथे काँग्रेसच्या एका बूथवरती बॅनर लावला, त्याच्यावरती चिन्ह आहे, झेंडा आहे. तर मी आमच्या कार्यकर्त्यांना असं म्हटलं की फक्त परमिशन मागा, त्यांनी जर त्याची परमिशन निवडणूक आयोगाने दिली असेल तर ठीक आहे, नसेल तर काढायला लावू. आंदोलनाचा हा विषय नाही, पण जर लिगल असेल तर ठीक आहे, नसेल तर काढलंच पाहिजे.